चिरंजीवी सौभाग्यवती सकलकांक्षिणी पौर्णिमा आणि चिरंजीव स्वप्नील जे संसाराच्या वाटेवरचं पहिलं पाऊल टाकण्यासाठी सज्ज झालेले आहेत, त्यांच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. ओंकारा तू अष्टविनायक, चिंतामणी तू सिद्धिविनायक, तू सुख करता, तू दुःख हरता. रम्य ते रूप सगुण साकार, मनी दाटे भाव पाहता क्षणभर. अंतरंगी भरुनी येतेसे गहिवर, विघ्न नष्ट व्हावी पूजिता लंबोदर, पूजिता लंबोदर. नक्कीच आज ह्या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं, ह्या साखरपुडा समारंभाच्या निमित्तानं विघ्नहर्ता गणेशानं या ठिकाणी हजेरी लावलीच असणार, या बाबतीमध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही. जिच्या कुशीतून खऱ्या अर्थानं स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य संकल्पिका मासाहेब जिजाऊ आणि राजेश्री छत्रपती शहाजी भोसले, ज्या महापुरुषानं हे देखणं स्वप्न आपल्या अतुलनीय पराक्रमाने, असामान्य उद्योगाने, अचाट महत्वाकांक्षेने, अलौकिक त्यागाने आणि असामान्य कर्तृत्वाने सत्यात उतरून दाखवलं, ते स्वराज्य संस्थापक राजेश्री छत्रपती शिवराय. आणि ज्या वारसदारानं हे देखणं स्वप्न निलया आपल्या भक्कम अंगा खांद्यावरती पेललं, ते स्वराज्य रक्षक राजेश्री छत्रपती शंभू महाराज. या तीनही महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पाट, पाटावरती आसन, समई, निरंजन, घंटी, भांडी, दोन ताम्हणे, तांब्यांचे तांबे, तबक, ताटे, उपरणे, गंध, अष्टगंध, गंधगोळी, हळद, पिंजर, गुलाल, फुले, दुर्वा, गुळ, खोबरे, कापूस, तेल, तूप, विड्याची पाने आणि उदबत्तीच्या मधुर सुवासामध्ये आणि इम्पिरियल बँक्वेट हॉलच्या पवित्र वातावरणामध्ये या ठिकाणी साखरपुड्याचा हा धार्मिक विधी संपन्न होतोय. दोन जीवांचे आज एक स्वप्न पूर्ण झाले, नाते प्रेमाचे आज पवित्र बंधनात बद्ध झाले. आपण सारेजण या विधीसाठी आवर्जून उपस्थित राहिलात, त्याबद्दल हंगे परिवार आणि लटपटे परिवार आपल्या सगळ्यांचे शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत करीत आहे. हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, उदंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके आई तुळजाभवानी. आज या ठिकाणी चिरंजीवी सौभाग्यवती सकलकांक्षिणी पौर्णिमा आणि चिरंजीव स्वप्नील यांचा साखरपुडा समारंभ पार पडतो आहे. आई तू आशीर्वाद आहे. अखिल जगत स्वामी साम शिव मल्हारी, मणिमल्ल संहारक, ऐश्वर्य प्रदाता, शक्तिदाता, जेजुरी गडाधिष्ठित श्री मार्तंड भैरवा, श्री मार्तंड भैरवा. आगडधुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाव में तोडा, कमरी कर बेंबी हिर मस्तकी तुरा, खोबऱ्याचा तुटका भंडाऱ्याचा भडका, अरे बोल अहंकारा, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट. उभ्या महाराष्ट्राचं कुलदैवत ज्योतिबाराय, खंडोबाराय, सप्तमाता, अष्टविनायक, सिद्धिविनायक, 11 मारुती, 12 भैरोबा आणि झाडून अवघ्या 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद घेऊन आजचे वधूवर सुखी जीवनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये पदार्पण करीत आहेत आणि तो टप्पा म्हणजे साखरपुडा. साखरपुडा म्हणजे दोन जीवांचं मधुर मिलन. साखरपुडा म्हणजे सासरच्या आणि माहेरच्या नात्यांची एका पवित्र धाग्यामध्ये केलेली गुंफण. तुमच्या उपस्थितीमध्ये घातल्या जातील पुष्पमाला. ऋणानुबंधांनी श्रीमंत होईल आजचा शुभ सोहळा, आजचा शुभ सोहळा.